मिरजेच्या पुलाला पर्याय म्हणून दहा रेल्वेगाड्या सांगलीतून सोडाव्यात, नागरिक जागृती मंचचा प्रस्ताव. मिरज ते SANGLI रस्त्यावर कृपामयी रुग्णालयाजवळ रेल्वे पूल तोडण्यात येणार आहे. त्यामुळे मिरज जंक्शनवर दररोज होणाऱ्या तीस हजार प्रवाशांची गैरसोय होणार आहे. ती दूर करण्यासाठी मिरजेतून धावणाऱ्या दहा पॅसेंजर रेल्वेगाड्या सांगलीतून सोडाव्यात, असा पर्याय नागरिक जागृती मंचाने सुचवला आहे. मिरज रेल्वे स्टेशनवरून सध्या दहा प्रवासी रेल्वेगाड्या सुटतात. या दहा प्रवासी रेल्वेगाड्या SANGLI रेल्वे स्टेशनवरून सुरू कराव्यात व या दहा गाड्यांना विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरही थांबा द्यावा. या गाड्या सांगलीवरून सुटून विश्रामबाग येथे थांबून पुढे मिरज रेल्वे स्टेशनला थांबतील व मिरज रेल्वे स्टेशनवरून त्यांचा पुढचा प्रवास करतील. दहा रेल्वे गाड्या SANGLI व विश्रामबाग रेल्वे स्टेशनवरून उपलब्ध झाल्यामुळे SANGLI शहर, SANGLI जिल्ह्यातील मिरज रेल्वे जंक्शनला जाणाऱ्या लोकांची गर्दी कमी होईल. सुमारे पंचवीस ते तीस हजार लोक SANGLI व विश्रामबाग या दोन रेल्वे स्टेशनवरून प्रवास करू शकतील. SANGLI रेल्वे स्टेशनचा खूप मोठा विस्तार करण्यात आला असून आता तेथे सात प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. यापैकी प्रवासी चढण्यासाठी पाच उंच प्लॅटफॉर्म व मालगाड्यांसाठी दोन प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत. या गाड्या सांगलीतून सोडण्यास मा मागणी सा Miraj Kurduwadi passenger, Miraj Hubli express, Miraj Londa express, Miraj Bengaluru express, Miraj Parli Vaijnath express, Miraj Castle Rock express, Miraj Belgaum passenger किर्लोस्करवाडीतून गाड्या सोडण्याची मागणी. मिरज कोल्हापूर दुपारची लोकल, मिरज कोल्हापूर सायंकाळची लोकल अशा दोन गाड्या किर्लोस्करवाडी स्थानकावरून सोडाव्यात. या गाड्यांना आमणापूर, भिलवडी, नांद्रे, माधवनगर, SANGLI, विश्रामबाग येथे थांबा द्यावा अशी मागणी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.